शिवसेना शिंदे गटाचे Ambernath तालुका युवा अध्यक्ष शैलेश भोईर यांच्या माध्यमातून Ambernath च्या सर्वोदयनगर भागात आजपासून सर्वोदयनगर महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. दहा दिवस हा महोत्सव भरवण्यात येणार आहे. उंचच उंच आकाश पाळणी, छोट्यांसाठी टॉय ट्रेन, ड्रॅगन ट्रेन अशी मनोरंजनाची मेजवानी इथे असेल. याशिवाय इथे येणाऱ्या Ambernath करांना वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेता येईल. उपस्थितांच्या मनोरंजनासाठी इथेच सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं असल्याची माहिती आयोजक शैलेश भोईर यांनी दिली आहे.
माघ महिना म्हटला की सगळ्यांनाच वेध लागतात ते म्हणजे जत्रांचे, आणि अशीच एक जत्रा, असाच एक महोत्सव आपल्याला Ambernath च्या सर्वोदयनगर चिखलोली भागामध्ये पाहायला मिळणार आहे. शैलेश भोईर यांनी या महोत्सवाचं आयोजन करण्यात केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा स्वरूपाचा हा महोत्सव आहे.
सर्वप्रथम मी या परिसरात सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की मी जरी Ambernath मध्ये काम करत असेल तरी माझ्यावर badlapur चा खूप मोठा प्रभाव आहे. सांगायचं निमित्त असं की आम्ही दरवर्षी badlapur ला आगरी महोत्सव भरवतो. आगरी महोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे त्यात आपण बॉलिवूडचे स्टार आणतो आणि तो महोत्सव बघायला आमच्या परिसरातील खूप मोठे नागरिक जातात. म्हणजे Ambernath वरून नागरिक तो महोत्सव बघायला badlapur ला जातात. तर त्या तेच लक्षात ठेवून आम्ही आज सर्वोदयनगर चिखलोली परिसरात एक जत्रा भरवली की जेणेकरून याच्यापुढे आगरी महोत्सव तर होतच राहणार आमचा badlapur चा, पण काहीतरी एक वेगळी संकल्पना घेऊन मी आमच्या परिसरातील नागरिकांसाठी भव्य जत्रा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे.
अ, काय स्वरूप आहे नेमकं, काय असेल या ठिकाणी? सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पण असेल असं ऐकायला मिळतंय.
हो हो या कार्यक्रमा हा हा कार्यक्रम दिनांक पाच ते चौदापर्यंत आहे. पाच तारखेला आपण पाच तारखेपासून नऊ तारखेपर्यंत असे सहा दिवस आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि चौदा तारखेपर्यंत तीन दिवस असे कंटिन्यू जातात, असे दहा दिवस कार्यक्रम चालणार आहे. त्यात पाच तारखेला आपण शक्ती शक्तिदुरा म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे पाच तारखेला.
पाच तारखेपर्यंत.
सहा तारखेला आपण दशावतार म्हणून ठेवलेला आहे. सात तारखेला आगरी कोळी संस्कृतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आठ तारखेला आमच्या परिसरामध्ये उत्तर भारतीय लोकांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यासाठी आपण उत्तर भारतीय आणि भोजपुरी हे गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि नऊ तारखेला आमच्या परिसरातील महिलांसाठी एक भव्य असा हळदी कुंकू आणि सखींचा खेळात जीव रंगला असा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही.
शैलेशजी, या सगळा इथला जो अ, नोकरदार वर्ग आहे, म्हणजे जे लोक जातात हे नोकरी कामधंद्यानिमित्त बाहेर जात असतात, त्यांना कुठेतरी तुम्ही एक आनंद देण्याचा प्रयत्न करतात, तर या महोत्सवाच्या माध्यमातून काय आवाहन कराल या सगळ्या लोकांना?
शंभर टक्के मी ना, हा इथला सर्वोदय चिखलोली परिसर हा सर्व मध्यमवर्गीय परिसर आहे. आणि सांगायचं झालं का badlapur ला महोत्सव भरतो, Ambernath ला भरतो, तर माझा असं वैयक्तिक मध्ये काय तेव्हा तेवढं ट्रॅव्हल देखील त्यांना ते महाग होऊ शकतो, म्हणजे येण्या जाण्याच्या भाड्यात देखील ती जत्रा त्यांना महाग होऊ शकते. त्यामुळे स्थानिक लोकांना केंद्रबिंदू ठेवून मी त्यांच्यासाठीच म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवर त्यांच्यासाठी आम्ही हा जत्रा आयोजित केलेली आहे. आणि जे कार्यक्रम ठेवले ते कार्यक्रम पूर्णपणे मोफत असणार आहेत आणि त्याचे पासेस देखील नाही. सगळ्यांनी या खूप मोठ्या प्रमाणात आसन व्यवस्था आहे का दीड ते दोन हजार लोकं बसतील एवढी मोठी आसन व्यवस्था आहे, सगळ्यांसाठी फ्री ठेवलेले आहे. आणि नागरिकांना आवाहन करेन की पूर्ण दहा दिवस खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांनी यात सहभागी व्हावे आणि कार्यक्रम यशस्वी करण्यास हातभार लावावा.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि आपल्या उपक्रमाला शुभेच्छा. तर एकूणच लोकांना आनंद देण्यासाठी मध्यमवर्गीय लोक जे आहेत हे नोकरी कामधंद्यानिमित्त बाहेर जात असतात, त्यांना कुठेतरी आनंद मिळावा यासाठी या ठिकाणी या जत्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि लोकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं सहभागी व्हावं असं आवाहन देखील शैलेशजी भोईर यांनी केलेलं आहे. Mayuresh Kadav, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.